हाय हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं सुंदर वर्ल्डच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर छान अशा दिवसाची छान अशी सुरुवात झाली आहे. आत्ता वाजले आहेत सकाळचे साडे अकरा. तर सकाळी खूप धावपळ असते, त्यामुळे सकाळचा व्हिडिओ घेऊ शकत नाही आहे मी. तर मी त्यामुळे आत्ता व्हिडिओची सुरुवात करते. तर परीचे पप्पा स्कूलमध्ये गेले, परी पण स्कूलमध्ये गेली, वीरा पण गेली तिच्या शाळेमध्ये आणि वीराचे बाबा म्हणजेच पप्पा हे गेले आहेत आमच्या मळ्यामध्ये. तर आता सगळेजण गेलेत आणि आता बाकीची पण कामे काही आवरली, काही आवरायची आहे. आता आंघोळ झाली, आज सकाळी त्यांचं सगळ्यांचं आवरून दिलं आणि केस धुवायचे होते, त्यामुळे मी म्हटलं आज जरा लेट आंघोळ करावी. तर आताच हेअर वॉश केला आहे, पूजा झाली आणि म्हटलं चला आता व्हिडिओला स्टार्ट करूया. तर आज व्हिडिओ बनवण्याचं कारण पण तसं स्पेशलच आहे. आज आमच्या कुटुंबासाठी सगळ्यांसाठी खूप आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट घडलेली आहे. तर म्हटलं चला ह्या देखील कुटुंबासोबत ती शेअर करावी म्हणून मी आजचा व्हिडिओ बनवत आहे. तर माझ्या मोठ्या जाऊबाई रश्मिताई यांनी पी एच डी पूर्ण केलेली आहे शारीरिक शिक्षण या विषयामध्ये, म्हणजे फिजिकल एज्युकेशनमध्ये. तर सगळ्यांसाठी खूपच अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. सगळेजण खूप आनंदी आहे. म्हटलं चला तुमच्यासोबत देखील हा मोमेंट शेअर करावा. तर म्हणजे आम एखाद्या स्त्रीने एखादं हे सगळं अचीव करणं खरंच खूप डिफिकल्ट आहे, कारण की घर सांभाळणं, मला ताईंनासुद्धा दोन मुली आहेत, माझ्या दोन पुतण्या भुवी आणि रावी, त्यानंतर त्यांचं सगळं करायचं, घरातलं आवरायचं, प्लस जिम आहे ते ते सुद्धा सगळं मॅनेज करायचं. ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करून त्यांनी पी एच डीला ॲडमिशन केलं घेतलं आणि पी एच डीसुद्धा खूप यशस्वीरित्या पार पाडली, पूर्ण केली. त्यासाठी खरंच ही खूपच अभिमानाची गोष्ट आहे, कारण की एखाद्या स्त्रीला हे सगळं सांभाळून पूर्ण करणं खरंच तारेवरची कसरत असते आणि ती त्यांनी यशस्वीरित्या पार पाडली. त्यामुळे अजूनच आम्हाला सगळ्यांना खूप जास्त आनंद आहे. आणि म्हटलं चला हा ही जी मुवमेंट आहे ती तुमच्यासोबत शेअर करावी म्हणून हा आजचा मी व्हिडिओ करत आहे. तर आता त्यांच्यासाठी तर सकाळपासूनच फेसबुक, इन्स्टा, त्यानंतर यूट्यूबवर खूप सारा शुभेच्छांचा शुभेच्छांचा वर्षाव चालू आहे. सगळ्यांनी खूप छान शुभेच्छा दिल्या आहेत ताईं ताईंना, पूर्ण फॅमिलीलासुद्धा. तर सकाळपासूनच खूप छान वातावरण आहे आणि आज पेपरलासुद्धा बातमी आली आहे.
तर आज पेपरलासुद्धा बातमी आली आहे. यांनी पेपरला बातम्या दिल्या होत्या चार पाच, तर त्यापैकी लोकमतला आज बातमी आली आहे, ती मी तुम्हाला दाखवते. मी इथे दा लावते लोकमतला बातमी आली ती. तर अजूनसुद्धा त्यांच्यासाठी खूप सारं प्लॅनिंग आम्ही करतोय, चालू आहे. तर जसं जसं आम्ही प्लॅनिंग करू ते मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. नऊ तारखेला माझ्या पुतणीचा म्हणजे भुवीचा बड्डे आहे, त्यासाठी पप्पा जाणार आहे पुण्याला. तर त्यासाठीच ते आज मळ्यात गेले. मळ्यामध्ये आम्ही कोथिंबीर आणि मुळ्याची लागवड केली होती, जसं मी तुम्हाला आधी आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. तर त्याचीच ते आता निघाले, मुळा पण मोठा झाला आहे आणि कोथिंबीर पण मोठी झाली, तर तेच उद्या पुण्याला घेऊन जायचे, त्यासाठी पप्पा मळ्यात गेले. तसेच कोथिंबीरसुद्धा आता विकण्याचं काम चालू आहे. तर आज व्यापारी येणार होते, मग त्यासाठी आता पप्पा गेले तिकडे, ते येतीलच थोड्या वेळामध्ये. तर भुवीसाठी आता बर्थडे गिफ्ट घ्यायचं आहे, तर त्यासाठी मी आज जाणार आहे दुकानामध्ये पप्पा आणि मी. त्यानंतर ताईंसाठी सुद्धा गिफ्ट घ्यायचे, कारण की त्यांनी एवढी मोठी अचीवमेंट केली तर त्यांना गिफ्ट तर झालंच पाहिजे. तर त्यासाठी सुद्धा आज शॉपिंग करायची. आमचं गाव छोटं आहे आणि तर बघू आता इथे काय भेटतंय, तर त्यानुसार जे पण मी घेणार आहे ते मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि खरं तर ना पुण्याला आम्ही जाणार होतो, मी, मिस्टर आणि मुली. आमचं ठरलं होतं ह्या फिक्स जायचं, पण ऐनवेळी परीक्षेचं वेळापत्रक आलं आणि मग त्यामुळे आमचं जाणं शक्य नाही, कारण की आठ तारखेपर्यंत पेपर आहे, परत अकराला पेपर आहे भुवीच्या बड्डेच्या दिवशीच, आणि दुसऱ्या दिवशी संडे आहे. तर काही आमचं पॉसिबल झालं नाही, पोस्टपोन झालं. मग आता पप्पा जात आहे पुण्याला, म्हणजे आधी ते घरी राहणार होते आणि आम्ही जाणार होतो, पण आता आमचं कॅन्सल झाल्यामुळे आता आम्ही थांबतोय आणि ते जात आहे. तर बघू आता त्यांची पण सोबत काय काय द्यायचं आहे त्याची पण आता धावपळ असणारच आहे, तर मी ते तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर असं आहे, तर खरंच खूपच आनंदाची गोष्ट आहे आमच्या सगळ्यांसाठी. मग म्हटलं हा जो आनंद आहे हा तुमच्यासोबत पण शेअर करावा म्हणून मी आजचा व्हिडिओ बनवत आहे.
तर हे बघा पप्पा आले मळ्यातून आणि ही बघा आमची कोथिंबीर, आमच्या मळ्यातली एवढी सारी कोथिंबीर आणली. कोथिंबीरला खूप भाव कमी आहे, खूप जास्त मार्केट पडले, खूपच कमी भावाने जाते, पण ठीक आहे, नाहीपेक्षा बरं आहे. तर आज काही कोथिंबीर विकली, अगदी कमी भाव भेटला आहे कोथिंबीरला. खरंच शेतकऱ्यांचं खूप नुकसान पण झालं आहे, एवढा खर्च करायचा आणि भाव एकदम कमी भेटतो. पण मग आता वातावरणावर डिपेंड आहे. आधी खूप पाऊस होऊन गेला त्यावेळी कोथिंबीर म्हणजे उत्पादन कमी होतं त्यामुळे भाव जास्त होता, पण आता उत्पादन खूप जास्त झालं त्यामुळे भाव कमी झाला आणि आता कोथिंबीरला खूपच जास्त कमी भाव भेटतोय. तर आज जी राहिलेली होती कोथिंबीर ती दिली आणि शेतातून पप्पा आता ही कोथिंबीर घेऊन आली. इकडे पुण्याला न्यायची याच्यातली काही, बऱ्याच जणांना आम्ही देतो पण पाहुण्यांना यांना, तर त्याच्यासाठी पण काढून ठेवली पाहुण्यांना द्यायला पण आणि पुण्याला पण न्यायची. आणि त्यानंतर इकडे हे बघा, ही मुळे आणले एवढे, हे आमच्या शेतातले मुळे. तुम्हाला मी जो मागे व्हिडिओ शेअर केला होता, आम्ही सगळी फॅमिली ताई दादा आले होते पुण्यावरून आणि त्यावेळी हे बघा एवढा मोठा एक मुळा आहे. मागे मी शेअर केलं होतं की ताई दादा आले होते आणि आम्ही सगळेजण मिळून शेतात गेलो होतो. कोथिंबीर आणि मुळ्याची लागवड चालू होती, तर आम्ही सगळेजण गेलो होतो. तर तेच ते मुळे आता इतके मोठे झाले आणि ताईंनी पण कोथिंबीर लावली होती, तर ताईंनी सांगितलं मी लावलेली कोथिंबीर माझ्यासाठी घेऊन या. तर मग आता काही कोथिंबीर आता ताईंसाठी पण घेऊन जाणार आहे पप्पा. मुळे पण छान असे मोठे झाले, तर खायला पण मुळे आणि खूप छान आहे, अजिबात तिखट लागत नाही, कारण की जे बाजारातून विकत मुळे आणतो ना ते खूप तिखट लागतात. हे अजिबात तिखट नाही आणि त्याचा वास पण येत नाही, खूपच छान आहे. आणि पहिल्यांदा आम्ही केलं आहे शेतामध्ये कोथिंबीर आणि मुळा, आणि छान म्हणजे भाव कमीच आहे पण ठीक आहे, पण घरात खायला पण झालं, पाव पाहुण्यांना खूप सारी वाटली. त्यानंतर घरात पण खूप जास्त कोथिंबीरचं काय काय रेसिपी मी बनवते. ह्यावेळी खूप जास्त कोथिंबीरचा वापर झाला आहे. घरचं असलं तर खूपच क वेगळं राहतं, विकतचं आणलं की आपण कमी प्रमाणात आणि थोडंसं वापरतो, पण घरचं आण असलं की देताही येतं पाहुण्यांना आणि वापरता पण खूप येतं आणि रेसिपीज पण खूप छान छान करता येतात. त्या तर त्या दिवशी मी कोथिंबीरचे भजे केले होते, त्यानंतर कोथिंबीरचे पराठे केले होते, असं काही काही चालू राहतं. आणि मुळे पण खूप छान आहे, असं नुसतं दुपारी जेवणासोबत खायला खूप छान लागतात. आम्ही नुसतंच खूप खा म्हणजे जेवणासोबत खातो. आणि त्यानंतर मुळ्याची चटणीसुद्धा केली होती. तर असं आहे. तर आता पप्पा गेले विराला आणायला, विराची शाळा बारा वाजता सुटते. मग ते आल्यानंतर आता त्यांना जेवण देते, त्यांचं जेवण झालं की मग आम्ही दुकानात जाणार आहे. मग तुमच्या मी तुमच्या मग मी तुमच्यासोबत शेअर करते की आम्ही दुकानातून काय घेतोय ते. तर चला भेटूया नंतर.
वीरा आली स्कूलमधून. वीरा, तू बोलली ना माझा व्हिडिओ काढ, नाही?
वीरा आली आता स्कूलमधून. आणि बघा वीराची मैत्रीण पण आली, माऊ. ही माऊ आहे बरं का आमची,
आमची फेवरेट माऊ.
वीराची फेवरेट माऊ आहे ना.
हा.
आज वीरा स्कूलमध्ये लय उशीर झाला, काय होता आज?
आता ते ते फोटो काढत होते, हा.
फोटो काढत होते सगळे. आज शाळेत कार्यक्रम होता ना, प्रोग्राम होता ना आज.
हा.
हा का? काय काय केलं मग आज?
आमचे नाही होते.
हम्म. तुझ्या नव्हतं शाळेत का? वीराच्या शाळेत होता. काय काय केलं आज मॅडमनी वीरा?
पोळी बनवले.
पोहे बनवले. अरे वा.
हा.
अजून
मम्मी त्यानं बीची खाते का? काय बीची का का
बिस्किट आणले तू? बरं बरं. तुला आज मज्जा आली ना शाळेत?
हा.
वीराची शाळा आज खूप लेट सुटली कारण आज शाळेत कार्यक्रम होता ना. मला पण बोलवलं होतं पण मला काही वेळ नाही भेटला जायला. चला आता दोघी जणी मस्तपैकी खेळा.
हा.
काय खेळणार आहे आता?
हो.
कपडे चेंज कर आधी.
नाही मी भूत भूत आहे ना मी ना.
भूत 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 नाही खेळायचं.
मम्मी लाठी खेळत होतो आम्ही. हा ना मामा?
तुम्ही रात्री खेळत होता ते परत खेळायचं का?
हा.
बरं बरं चल.
आ आ या
चॉकलेट खाती ना वीरा, मग दात किडला वीराचा.
ये माझी पण मी डाळिंब खाते, माझी पण दात केली.
तुझं पण किडला? बरं
मी आ तिची मम्मी.
नको, आपण औषध घेऊ. हां चला दोघी दोघी जणी आता मस्त खेळा.
हम्म ना ना
आधी कपडे चेंज कर, नंतर खेळायचं.
मम्मी आता हा हा मी माऊ बाळा तुम्ही माझं जाऊन बसता ना.
हा बस.
वाव कसं आहे? काढ ना, ओपन कर.
थांब थांब अगं थांब.
अगं ते कापावं लागल विरा.
तिला काढू दे ना दीदी, तिला ओपन करून देईन.
अगं थांब ते.
हो मी काढून घेतो.
दारून बोलत
असं धर. अरे वा,
दारून बोल
वाव छान आहे ग.
अरे वा,
उभी राहा, दाखव.
असं घाल. अरे वा,
हम्म.
दारून बोलत का? दारून बोलू.
थांब दाखव.
घाल.
किती सुंदर आहे ड्रेस. मागे जा थोडी.
थोडी मागं जा, भिंतीजवळ जा.
हा, इकडं तोंड कर.
हम्म, आता इकडे बघ.
हं.
वाव, छान आहे ड्रेस. तुला आवडला? मोठी मम्मीने पाठवला तुझ्यासाठी, बड्डेसाठी. बड्डेसाठी छान आहे ना, तुला आवडला ना?
तर मी आता आली आहे इथे शॉपिंग करायला. बंधन टेक्स्टाईल हे आमच्या गावातीलच दुकान आहे, अगदी रस्त्याच्या कडेलाच आहे. खूप छान पद्धतीने इथे सगळ्या वस्तू त्यांनी ठेवलेल्या आहेत. माझी नेहमी शॉपिंग इथूनच असते. मी सगळ्या घरात लागणाऱ्या ज्या पण वस्तू आहेत, ड्रेसेस वगैरे, तर सगळे इथूनच शॉपिंग करते. खूप छान पद्धतीने इथे वस्तू मिळतात. खूप जास्त व्हरायटी पण आहे. जे ट्रेंडिंग जे पण ड्रेस असतात, साड्या असतात, त्या सगळ्या इथे अवेलेबल असतात. हे बघा, आता सध्या ट्रेंडिंग असणारी जी साडी आहे तक्षशिला, ती आधी दाखवते. पण ऑलरेडी ही साडी ताईंकडे आहे आणि माझ्याकडे आहे, त्यामुळे ही काही घेतली नाही. मग तिला म्हटलं आता नवीन जे आलेत लेटेस्टमध्ये सिल्क पॅटर्नच्या त्या साड्या दाखवते. इथे ही साड्या दाखवते. यांचा स्टाफसुद्धा खूपच छान आहे. खूप छान म्हणजे दाखवतात आपल्याला वस्तू पण आणि खूपच छान आपल्याला सर्व्हिस देतात. आणि माझी नेहमी शॉपिंग इथे असते. माझं तर फेवरेट दुकान आहे. तुम्ही जर सिन्नरच्या जवळपास किंवा सिन्नरमध्ये किंवा आमच्या गावाच्या जवळपास राहत असाल तर एकदा नक्की ते व्हिजिट करा. खूप छान अशी व्हरायटी तुम्हाला मिळेल आणि प्राईससुद्धा अगदी रिजनेबल असते. सिन्नरच्या तुलनेने तरी मला वाटतं की याची प्राईस खूप कमी आहे. सिन्नरला थोडी जास्त प्राईस असते याच्या या शॉपच्या तुलनेने, तर त्यामुळे मी इथेच नेहमी शॉपिंग करते. असे माझं सिन्नरला जास्त जाणं होत नाही, त्यामुळे माझी शॉपिंग इथूनच असते. तर आता इथे मी साड्या बघते. सध्याच्या लेटेस्ट ट्रेंडिंग अशा साड्या या सगळ्या ती मला दाखवते. पण या साड्या ऑलरेडी ताईंकडे आहेत. मग म्हटलं जरा नवीन पॅटर्न दाखव. मग आता इथे ती नवीन पॅटर्न दाखवते. त्यानंतर मी ताईंना व्हिडिओ कॉल केला, कारण की मीच कन्फ्यूज झाले होते कोणती घ्यावी म्हणून. मग फायनली मी ताईंनाच व्हिडिओ कॉल केला आणि नंतर त्यांच्या चॉईसनेच मी साडी घेतली. तर पुढे मी तुम्हाला दाखवते कोणती साडी आहे ती. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर आम्ही घरी आलोय आणि हे बघा, परीसाठी हा ड्रेस घेतला.
नाव काय?
Enjoy the day.
Enjoy the day.
बरोबर आला ना?
हा, मला आवडला.
तिकडे गेलो होतो ड्रेस घ्यायला, भुवीला यांच्यासाठी बघितला, पण मग एवढे काही नाही आवडले. आलोय आता आम्ही घरी आणि हे बघा, परीला हा ड्रेस घेतला, तुम्हाला दाखवलं. आणि ताईंसाठी ही साडी चॉईस केली. ताईंना व्हिडिओ कॉल केला होता, त्यांना दाखवलं, त्यांना ही साडी खूप आवडली. मग हा ही साडी घेतली.
खूप सुंदर साडी आहे, खूपच छान, मस्त आहे. तिचा कलर पण खूप छान आहे आणि फॅब्रिकसुद्धा खूप छान आहे. हा बॉटल ग्रीन कलर आहे. तर भुवीचा आणि रावीचा काही ड्रेस भेटला नाही. भुवीला वेस्टर्नमध्ये मला ड्रेस घ्यायचा होता, पण तिच्या साईजमध्ये तो पॅटर्न काही अवेलेबलच नव्हता. आणि रावीला पण बघायचा होता सोबत ड्रेस, पण मग तोच साईजचा प्रॉब्लेम होता. मग मी पप्पांना म्हटलं की तुम्ही तिकडे जाणार आहे तर मग त्या दोघींना सोबत घेऊन जा आणि त्यांच्या चॉईसनी कपडे घ्या. तर उद्या ते गेल्यानंतर मग ते संध्याकाळी त्यांना घेऊन जातील आणि मग ताई पण सोबत राहतील, म्हणजे मग व्यवस्थित त्यांना ड्रेस पण घेता येईल. आणि तिथे ना भुवीचा ड्रेस बघताना मला हा एक ड्रेस त्यांनी दाखवला होता आणि ही साईज परीची होती, मला खूप आवडला. आणि ड्रेस पण फक्त चारशे चाळीसमध्ये पण खूप सुंदर आहे. जीन्समध्ये तिचं टॉप आहे, वरती डंगरी पॅटर्नमध्ये आणि टी शर्ट आहे.
डंगली डंगली
हां, याला डंगरी पॅटर्न म्हणतात. आणि व्हाईट कलरचं टी शर्ट आहे, खूप सुंदर आहे.
डंगली
तर कोणाचं नाही पण परीची झाली मज्जा आज, है ना.
बा दाखवते.
घ्यायला गेले दीदीला आणि परीची झाली मज्जा. परी पण ट्युशनवरून आली, वीरा पण आमच्यासोबत आली होती.
मम्मी कुठं गेली होती तू?
तर अशा पद्धतीने होता आजचा संपूर्ण व्हिडिओ आणि संपूर्ण दिवस. तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.
बाय.